मोहोळ हादरलं. हॉटेलबाहेर सापडल्या ईव्हीएम मशीन. उमेश पाटील यांनी पकडला प्रशासनाचा झोल. ईव्हीएम धाब्यावर. सोलापूरच्या मोहोळमध्ये मध्यरात्री मोठा राडा. निवडणूक आयोग वादाच्या भोवऱ्यात. मोहोळमध्ये ईव्हीएमचा संशयास्पद थरार. प्रशासनाकडून राखीवचा दावा, पण जनतेचा सवाल कायम. मोहोळमध्ये ईव्हीएम थ्रिलर. मध्यरात्री हॉटेलबाहेर मशीन सापडल्याने खळबळ. लोकशाही की थट्टा? सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ मतदारसंघात मध्यरात्रीच्या सुमारास एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. येथील स्वराज्य बार अँड हॉटेल परिसरात संशयास्पदरित्या ईव्हीएम मशीन आढळून आल्याने संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे निवडणूक प्रशासनाच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार मोहोळ शहराजवळ असलेल्या स्वराज्य बार अँड हॉटेलच्या परिसरात काही व्यक्ती ईव्हीएम मशीन घेऊन जात असल्याचे काही नागरिकांच्या निदर्शनास आले. रात्रीच्या वेळी सुरक्षिततेचा कोणताही कडक बंदोबस्त नसताना अशा प्रकारे मशीन खाजगी ठिकाणी दिसल्याने संशय बळावला. उमेश पाटलांचा आक्रमक पवित्रा. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार उमेश पाटील यांनी तातडीने कार्यकर्त्यांसह घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मशीन घेऊन जाणाऱ्या व्यक्तींना जाब विचारला आणि या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. लोकशाहीचा गळा आवळला जात आहे का? ईव्हीएम मशीन हॉटेलमध्ये काय करत आहेत, असा संतप्त सवाल पाटील यांनी उपस्थित केला. त्यांच्या दाव्यानुसार या दोन ईव्हीएम मशीन कुरुल जिल्हा परिषद गटातील असून त्यामध्ये गैरप्रकार करण्याचा प्रयत्न सुरू होता. प्रशासनाचा खुलासा, राखीव मशीन असल्याचा दावा. या गोंधळानंतर निवडणूक निर्णय अधिकारी सीमा होळकर आणि तहसीलदार सचिन मुळीक घटनास्थळी दाखल झाले. प्रशासनाने यावर स्पष्टीकरण देताना म्हटले की सापडलेली ईव्हीएम मशीन ही अतिरिक्त स्वरूपातील होती. तांत्रिक बिघाड झाल्यास वापरण्यासाठी ही मशीन राखीव ठेवण्यात आली होती. यामध्ये कोणताही गैरप्रकार झालेला नाही आणि मशीन सुरक्षित आहे. अनुत्तरित प्रश्न आणि संशयाची सुई. प्रशासनाने राखीव मशीन असल्याचे सांगून सारवासारव करण्याचा प्रयत्न केला असला तरी काही प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहेत. अतिसंवेदनशील असलेली ईव्हीएम मशीन चक्क बार आणि हॉटेलच्या परिसरात पोहोचलीच कशी? मशीनची वाहतूक करताना आवश्यक असलेला पोलीस बंदोबस्त कुठे होता? सरकारी वाहनाऐवजी खाजगी व्यक्तींच्या हालचाली तिथे का दिसत होत्या? निष्कर्ष, मोहोळमधील या घटनेने मतदारांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. निवडणूक आयोगाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. ईव्हीएमची विश्वासार्हता टिकवून ठेवण्याचे मोठे आव्हान आता प्रशासनासमोर उभे ठाकले आहे.